संगमनेर तालुक्याच्या पठार भागात अल्पवयीन शाळकरी मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप असलेल्या करण कानडे याला अखेर पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हा दाखल होऊनही आरोपी मोकाट असल्याने नातेवाईकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत होता. अखेर घारगाव पोलिसांनी ही कारवाई केली आहे. चोवीस जानेवारी रोजी पठार भागातील एका गावात अल्पवयीन मुलीने राहत्या घरात साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. सुरुवातीला या घटनेची अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली होती. मात्र अंत्यसंस्कारानंतर कुटुंबियांनी मुलीचा मोबाईल तपासला असता व्हॉट्सॲप चॅटिंगमधून संशयास्पद संवाद व फोटो आढळून आले. तसेच सर्वाधिक कॉल करण कानडे वापरत असलेल्या मोबाईल क्रमांकावरून आल्याचे कुटुंबियांचे म्हणणे होते. मयत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत करण कानडे याने खोटे आश्वासन देत भावनिक व शारीरिक शोषण करून आपल्या अल्पवयीन मुलीला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गंभीर आरोप केला होता. या तक्रारीवरून पोलिसांनी विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला होता. मात्र काही काळ आरोपीला अटक न झाल्याने नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात जाऊन आरोपीची अटकेची मागणी केली होती. दरम्यान घारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी गांभीर्याने दखल घेत आरोपीला पकडण्यासाठी पथक रवाना केले होते व कसून शोध सुरू होता. अखेर तेरा फेब्रुवारी रोजी रात्री आरोपीला जेरबंद करण्यास पोलिसांना यश आले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिली आहे.
पोलीस ठाणे घारगाव येथे दाखल अपराध क्रमांक एकोणतीस ऑब्लिक सव्वीस बी एन एस कलम एकशे सात प्रमाणे गुन्हा दाखल होता. गुन्ह्यामधील आरोपी चा शोध पोलीस ठाणे घारगावच्या पथकाने घेतलेला आहे. सदर आरोपी मिळून आलेला आहे. त्याला दिनांक तेरा दोन सव्वीस रोजी रात्री नऊ वाजता अटक केलेली आहे. सदर आरोपीला अटक करून माननीय न्यायालयामध्ये पी सी आर घेण्याकरता आम्ही स्टाफसह योग्य त्या बंदोबस्तात जात आहोत.
दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस कॉन्स्टेबल प्रमोद गाडेकर, सुरेश शेळके, चालक दत्तात्रय आंधळे आदींनी आरोपीला न्यायालयात हजर केले असता आरोपीला दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे व या प्रकरणाचा खोलवर तपास करून कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांनी दिले आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.